मधमाशी पालन करताना आपल्याकडे जे वेगवेगळ्या मधमाशा आहेत त्यातून सगळ्यात छोटी मधमाशी, डंखरहित मधमाशी जी आपली ट्रायगोना म्हणतो, त्याचा हा बॉक्स आहे. त्यांचे येण्या जाण्याचा रस्ता जो आहे या पाईपमध्ये आपण कर केलेला आहे आणि ते त्याला कवर करतात आपल्या सुरक्षेसाठी, म्हणजे मुंग्या येऊ नये किंवा झुरळ जाऊ नये त्यासाठी हे केलेलं असतं. त्यांनी आपण प्रपोलिस म्हणतो, वॅक्स असतो, ते सगळं मिक्स करून ते इकडे लावतात आणि चिकट आतून चिकट चिकट असतं, ज्या कारणे बाहेरचे जे जीवजंतू असतात ते जाऊ शकत नाही आणि ते रात्रीच्या वेळी हे दार बंद पण करून टाकतात. एकाच दारावरून ते येणं जाणं चालू असतं त्यांचं. आणि अशाच प्रकारे जर तुम्ही बघितलं, हे पाईप इथे आहे त्याच्यावर केलेलं आहे, पण ज्या पेटीमध्ये त्या साईडला पाईप नसेल तरी पण त्यांनी असं प्रपोलिस आणि या सगळ्याचं मिश्रण करून स्वतःचं प्रोटेक्शन करून दार केलेलं आहे. प्रोटेक्शन म्हणजे काय म्हणू, मेकॅनिझम हे मधमाशा करतात आपल्या पोळासाठी, पोळा म्हणू किंवा आपल्या वसाहतसाठी.